मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत बुद्धिमत्तेचा घटक तर्कसंगती व अनुमान. तर यामध्ये आपण दिवसभरात आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या अवतीभोवती बऱ्याच प्रकारच्या घटना प्रसंग घडत असतात. यातून आपल्याला काही अनुभव माहिती मिळत असते. या माहिती व अनुभवातून आपण काही निष्कर्ष अथवा अनुमान काढत असतो. परंतु एखाद्या निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी आपण केलेला विचार किंवा तर्क हा सुसंगत असणे आवश्यक असते. यासाठी परिस्थितीची सर्व माहिती गोळा करून त्याचे योग्य विश्लेषण करून त्यावर अचूक तर्क, योग्य निर्णय घेणे या घटकामध्ये अपेक्षित असते. या घटकातील जे प्रश्न असतात हे आपल्या विचारशक्तीला, बुद्धीला चालना देणारे असतात. हे प्रश्न सोडवताना दिलेली माहिती आपल्याला काय करावी लागते, लक्षपूर्वक पाहावी लागते, वाचावी लागते आणि त्यावर तर्कसंगत विचारांची मांडणी करावी लागते व शेवटी त्यावर निर्णय घेऊन अनुमान काढावे लागते. या प्रश्नात विद्यार्थ्यांच्या बौद्धिक कौशल्याचा कस लागतो व त्याचा विकास होतो. या घटकाचे दोन गटात विभाजन केलेले असते, भाषिक आणि अभाषिक. भाषिकमध्ये शाब्दिक माहिती वाचून त्यावर तर्कसंगत अनुमान काढणे, अभाषिकमध्ये आकृत्यांचे निरीक्षण करून त्यावर तर्कसंगत अनुमान काढणे. हे दोन गट या भागामध्ये केलेले असतात. आता याच्यामधील भाषिक गटातील घटक आपण पाहणार आहोत. घटकाचे नाव आहे वय. तर आता आपण पाहूया वय. या घटकामध्ये दोन किंवा तीन व्यक्तींच्या वयांच्या बाबतीत माहिती अथवा तुलना दिलेली असते. यावरून त्यांच्यापैकी एकाचे वय, जन्मवर्ष, वयातील अंतर यापैकी विचारलेले असते आणि हे काढण्यासाठी आपण खालील बाबी लक्षात ठेवायच्या आहेत. या कोणत्या बाबी लक्षात ठेवायच्या आहेत ते आता आपण पाहूया. दोन किंवा अधिक व्यक्तींच्या वयातील फरक हा नेहमी कायम असतो. काही वर्षापूर्वींचे वय काढताना तेवढी वर्ष ही आजच्या वयातून कमी करावीत. काही वर्षानंतरचे वय काढताना तेवढी वर्षे ही आजच्या वयामध्ये मिळवावीत. काही वर्षापूर्वींचे किंवा वर्षानंतरचे वय दिले असेल तर त्यावरून प्रथम आजचे वय काढावे.
व्यक्तींची नावे लिहून त्यांच्या खाली त्यांच्या वयांची मांडणी करावी, म्हणजे विश्लेषण करणे सोपे जाते. एकापेक्षा अधिक व्यक्तींचे काही वर्षानंतरचे किंवा वर्षांपूर्वीचे वय काढताना प्रत्येक व्यक्तीचे वय तितक्या वर्षांनी वाढवावे किंवा कमी करावे. या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला वय या घटकामध्ये करावा लागतो. तर आता आपण प्रत्यक्ष या घटकावरील उदाहरणे कशी असतात याची नमुना म्हणून काही उदाहरणे या ठिकाणी पाहूया. पहा, असा प्रश्न आहे, अजय व विजय यांच्या वयांची बेरीज 30 वर्ष आहे, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती होईल? बघा, आजच्या असे प्रश्न आपण सोडवताना काय करायचं, आजच्या वयाची बेरीज किती आहे, आजच्या वयांची बेरीज किती आहे, 30 वर्ष दिली. आता काय करायचंय, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती होईल? मग 5 वर्षे हे अजयचं पण काय होणार आहे, 5 वर्ष वाढणार आहे, आणि विजयचं पण काय होणार आहे, 5 वर्ष वाढणार आहे. हे 5 आणि हे 5 किती झाले, 10. तर यांच्या आजच्या वयांची बेरीज आहे 30, याच्यामध्ये 10 मिळवायचे आणि याची बेरीज करायची 40. उत्तर किती आलं, 40. तर ही त्यांच्या 5 वर्षानंतरच्या वयांची बेरीज होईल, पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने हे प्रश्न आपण सोडवायचे आहेत. बघा, दुसरा प्रश्न आहे, दोन सख्खे भाऊ यांच्या वयात 6 वर्षांचे अंतर आहे, तर आणखी 10 वर्षानंतर त्यांच्या वयात किती वर्षांचे अंतर असेल? पर्याय क्रमांक 1 आहे 16 वर्ष, 2 6 वर्ष, 3 26 वर्ष, 4 2 वर्ष. या ठिकाणी आपण प्रश्न काय करायचा आहे, नीट समजून घ्यायचा आहे. दोन सख्खे भाऊ यांच्या वयात 6 वर्षाचे अंतर आहे, आणखी 10 वर्षानंतर त्यांच्या वयात कितीचे अंतर असेल? बघा, दोन व्यक्तीचे ज्यावेळेस वयातील फरक, दोन व्यक्तींच्या वयातील फरक नेहमी सारखाच असतो, नेहमी सारखाच असतो. म्हणजे जरी दोन सख्खे भाऊ आहेत, अजून 10 वर्षांनी काय होणार आहे? दोघांचं पण वय वाढणार आहे. त्यामुळे यांचा जे सुरुवातीचं जे यांच्यामध्ये अंतर आहे तेच अंतर शेवटपर्यंत काय होणार आहे? राहणार आहे 6 वर्षे. म्हणजे जरी उदाहरणार्थ 10 वर्षाचा एक असेल आणि 4 वर्षाचा एक असेल तर 6 वर्षाचं अंतर झालं. तो जरी 20 वर्षाचा मोठा भाऊ 20 वर्षाचा झाल्यानंतर लहान भाऊ हा पण काय होणार आहे? 14 वर्षाचा होणार आहे. म्हणजे यांचं कायम लक्षात ठेवायचं, दोन व्यक्तींच्या ज्यावेळेस वयातील फरक हा काढायचा असतो त्यावेळेस तो नेहमी सारखाच असतो. बघा, पुढचा प्रश्न व्यवस्थित वाचून आपण समजून घेऊया. अजयचे वय त्याच्या वडिलांच्या निमपट आहे. वडिलांचे 5 वर्षानंतरचे वय 55 वर्षे असेल तर अजितचे आजचे वय किती? 50 वर्ष, 30 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष. प्रश्न समजून घेताना निमपट विचारलं, कुणाच्या? वडिलांच्या वयाचं अजयचं वय. असे प्रश्न सोडवताना या ठिकाणी आपण काय करूया बघा, वडिलांचे वय 5 वर्षानंतरचे वडिलांचे वय किती असणार आहे? 55 वर्ष आपल्याला या ठिकाणी दिलं. अजितचं दिलंय का 5 वर्षानंतरचं? नाही दिलं. मग 5 वर्षानंतरचं वडिलांचं वय 55 आहे, तर मग वडिलांचे आजचे वय किती झालं? आजचे वय. आता वडिलांचे आजचे का घ्यायचं? कारण अजितचे आजचे वय विचारलेलं. 5 वर्षानंतर 55 असेल तर आजचे वय हे किती असणार आहे? 50 वर्ष असणार. वडिलांचं आजचं वय किती? 50 वर्षे. तर वडिलांच्या वयाच्या किती पट अजयचं वय आहे? निमपट. म्हणजे याची निमपट, 50ची निमपट किती झाली? 50चे अर्धे किती झाले? 25. तर मग हे 25 काय असणार आहे? अजयचे आजचे वय 25 वर्ष, पर्याय क्रमांक 4. अशा पद्धतीने अचूकपणे प्रश्न समजून घ्यायचा आणि या घटकावरील आधारित प्रश्नांची उत्तरं आपण काय करायची आहेत? द्यायची आहेत.